नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यातील नागरी समस्यांचा मनसेने वाचला पाढा. मनसेच्या शिष्टमंडळाने अप्रभाग क्षेत्रातील विविध नागरी समस्यांचा पाढा सहाय्यक आयुक्त अप्रभाग क्षेत्र यांच्याकडे वाचलाय. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अप्रभाग क्षेत्रातील विविध नागरी समस्याबाबत निवेदन सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांना देण्यासाठी मनसेचे शिष्टमंडळ गेले असता टिटवाळा येथील मुख्य रस्त्यावरील डीजे वन व गायत्री धाम सेक्टर दोन आणि तीन येथील ड्रेनेज लाईन अर्थात चेंबरमधून घाण सांडपाणी व दुर्गंधीयुक्त पाण्याचा निचरा योग्य रीतीने होत नसल्यामुळे रस्त्यावर बराच दिवसांपासून सांडपाणी ओसंडून वाहत आहे. त्यामुळे या ठिकाणी शेवाळ निर्माण होऊन दुचाकी वाहन व नागरिकांना सावधगिरीने चालवावे लागते. तसेच या समस्येमुळे ये जा करणारे नागरिक व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत असून परिसरात दुर्गंधीही पसरलेली आहे. त्यामुळे यावर लवकरात लवकर उपाययोजना करावी असे सांगितले आहे. त्याचप्रमाणे टिटवाळा शहरात मलेरिया व डेंग्यूच्या रुग्णांचा प्रादुर्भाव वाढत असल्यामुळे टिटवाळा येथील रुक्मिणी गार्डन हॉस्पिटलमध्ये रुग्णांसाठी आरक्षित बेड व औषध उपचार उपलब्ध व्हावे याबाबतचे निवेदन देखील देण्यात आले. त्या अनुषंगाने विभागात धूर फवारणी, कीटकनाशक फवारणी वेळोवेळी होत नाहीये असेही सांगितले. तसेच पटेल मार्ग येथील नाल्यावरील ब्रिजवर खड्ड्यांचे साम्राज्य व पावसाळ्यातील पाण्याचा निचरा होत नसल्यामुळे रहिवाशांना नागरिकांना चालण्यासाठी तेथे फुटपाथ नसल्यामुळे साचलेल्या पाण्यातूनच वाट काढावी लागत आहे. त्याचप्रमाणे गाळेगाव येथे भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट व अंगावर धावून येत असल्यामुळे नागरिकांना जीव मुठीत घेऊन रस्त्यावर चालावे लागते. तसेच वडवली येथील सार्वजनिक शौचालय वापरत नसल्यामुळे त्या ठिकाणी घाण व दुर्गंधी पसरल्यामुळे तेथील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. तसेच संपूर्ण अप्रभाग क्षेत्रामध्ये रस्त्यावर विविध ठिकाणी मोठमोठे खड्डे निर्माण झाल्यामुळे पाणी साचणे व त्यातून गाडी चालवणे चालकाची तारेवरची कसरत होत आहे. तसेच टिटवाळा येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सर्व सुविधा निश्चित तयार झालाय, पण अद्यापही चालू झालेला नाही. तरी याबाबत मनसेने लवकरात लवकर चालू करावा ही मागणी केली आहे, जेणेकरून महापालिकेचे टिटवाळा येथे असलेले रुक्मिणी गार्डन हॉस्पिटलवर होणारी गर्दी कमी होईल व रुग्णांना लवकरात लवकर उपचार मिळतील. अशा अप्रभाग क्षेत्रातील नागरिकांच्या रहिवाशांच्या विविध समस्यांचा पाढा मनसेचे पदाधिकारी यांनी अप्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त यांच्याकडे मांडले. यावेळी अप्रभाग क्षेत्राचे सहाय्यक आयुक्त यांनी संबंधित विभागाचे अधिकारी यांना फोन करून व प्रत्यक्ष बोलावून या समस्यांचे निवारण करण्याचे निर्देश दिले.
तसेच डीजी वन व गायत्री धाम सेक्टर दोन तीन येथे शेवाळ निर्माण झालेले आहे, यावर ब्लिचिंग पावडर टाकण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. तसेच धूर फवारणी व कीटकनाशक फवारणी संपूर्ण प- विभागात करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले व संपूर्ण अप्रभाग क्षेत्रातील रस्त्यावरील झालेले खड्डे गणपती आगमनापूर्वी बुजवण्यात येतील असे आश्वासन मनसेचे सरचिटणीस माजी आमदार कल्याण पश्चिम शहर अध्यक्ष प्रकाश भोईर, उपशहर अध्यक्ष दिनेश भोई व मनसेच्या शिष्टमंडळाला देण्यात आले. यावेळी मनसेचे सरचिटणीस कल्याण पश्चिमचे माजी आमदार शहर अध्यक्ष प्रकाश भोईर साहेब, उपशहर अध्यक्ष दिनेश भोई, विभाग अध्यक्ष राहुल कोट, इंटक पाटील, उपविभाग अध्यक्ष धनंजय पाटील, बंदेश जाधव, हरीश जावळे, जनहित कक्षाचे जिल्हा अध्यक्ष जयेश खंदारे, शाखा अध्यक्ष मिलिंद सावंत, दिनेश पाटील, विनोद पाटील, विद्यार्थी सेनेचे उपशहर अध्यक्ष रुपेश पाटील, अमित कोट, उपशाखा अध्यक्ष समीर मिस्त्री, गोविंद परमार, गट अध्यक्ष सुहास केळुसकर, मनसे सैनिक प्रदीप जाधव, भूषण शिंदे व अप्रभाग क्षेत्राचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.